आज 26/11 जे मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता आणि मुंबई पूर्ण दहशतवादाच्या सावटखाली 2008 साली पाकिस्तानी अतिरेक्यांनी धुमाकूळ घातला होता. निरपराध लोकांचे त्या ठिकाणी बळी गेले होते. पूर्ण भारतामध्ये तणावपूर्ण आणि शांततेचं आणि चिंतेचं वातावरण असताना आपल्या मुंबईचे पोलीसकर्मी आणि देशाच्या सैनिकांनी त्या ठिकाणी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन आपल्या मुंबईला सुरक्षित त्या अतिरेकी दाढेतून काढले होतं. आणि त्यामध्ये श्रद्धांजली शहीद झालेल्या त्या शहीदांना, त्या पोलीसकर्म्यांना या ठिकाणी श्रद्धांजलीपर या ठिकाणी रक्तदान शिबिराच्या मागील मी 6 वर्षापासून या ठिकाणी आयोजन करत असतो. मध्ये 2 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये ते थांबलं होतं, पण आजही देशामध्ये आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये रक्ताचा फार मोठा तुटवडा आहे. ते कुठेतरी या देशसेवेच्या भावनातून अनेक रक्तदाते सकाळपासून रक्तदान करत आहेत, तर यामुळे ही तूट सुद्धा भरून निघणार आहे. आजच आम्ही पाहिलं की आमच्या जिल्ह्याचे भूमिपुत्र जे सीमेवर आपल्या देशाची सुरक्षा करत असताना सुधाकरराव राठोड यांचं बलिदान गेलेलं आहे. त्यांना सुद्धा मी आजच्या या दिनी अभिवादन करतो. आणि आज भारताचा सर्वात मोठा दिवस, ज्यांच्या जे संविधान दिवस, ज्या संविधानाच्या सुरक्षा कवचमुळं आज प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी देशामध्ये सुरक्षित आहे, आज तो संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मी अभिवादन करतो. आणि निश्चितच आज सकाळपासून रक्तदाते येत आहेत आणि याला चांगला प्रतिसाद आहे. आणि एक देशसेवेची भावना म्हणून मी अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम, रक्तदान असेल किंवा इतर कुठले सैनिकांसाठी जे प्रोत्साहन वाढेल, असे जे युवक सैनिक आपले आजही सीमेवर आहेत, यांचे प्रोत्साहन वाढण्यासाठी मी या प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असतो.